मित्रांनो, भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार देशातील महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि छत्तीसगड या राज्यामध्ये आणि दक्षिण भारतातील तामिळनाडू, केरळ आणि लक्षद्वीप या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागासोबतच ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात 9 जानेवारीपर्यंत ढगाळ हवामान आणि अवकाळी पाऊस बरसणार असल्याची शक्यता आहे. आगामी 6 दिवस महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी अगदी किरकोळ पावसाची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रात देखील या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव या जिल्ह्यात व आजूबाजूच्या परिसरात या कालावधीमध्ये अवकाळी पावसाची शक्यता देण्यात आली आहे. डख यांनी सांगितल्याप्रमाणे विदर्भातील बुलढाणा, वर्धा, अमरावती, परतवाडा, नागपूर या भागात या कालावधीत जोराचा अवकाळी पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संबंधित भागातील शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी अधिक सतर्क राहून आपली कामे करावीत असे आवाहन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता 4 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंत चांगल्या प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे असं पंजाबराव डख साहेबांचं म्हणणं आहे. तर पुढे बघूया. तथापि विदर्भातील उर्वरित जिल्ह्यात आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी राहणार आहे. यामुळे तेथील शेतकऱ्यांनी फारशी चिंता करण्याचे कारण नाही असे देखील त्यांनी नमूद केले आहे. तर मित्रांनो, विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये त्याचबरोबर मराठवाड्यात देखील पावसाचा जोर कमी राहणार आहे असं सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.